वीरशैव तेलीमठ अपरंपार स्वामी संस्था वसमत येथे नागनाथ देवतेचा प्राण प्रतिष्ठा सोहळा संपन्न झाला. तसेच या मंदिरातील श्री गणेश देवता, श्री शनेश्वर देवता, श्री हनुमंत देवता, श्री अपरंपार स्वामी महाराज तसेच लिंगक्या श्री भुजंगया या स्वामी यांच्या प्राणप्रतिष्ठा देखील करण्यात आल्या. या सोहळ्याला दाम्पत्य म्हणून समाजातील पंधरा दाम्पत्य पूजा विधीकरिता बसले होते. या पूजेची पौरोहित्य बेंडके स्वामी व महादेव स्वामी आसेगावकर यांनी केले. या प्रसंगी शब्र एकशे आठ दिगंबर शिवाचार्य महाराज थोरला मठ तसेच शब्र एकशे आठ श्री गुरु पादेश्वर महाराज गिरगावकर, शब्र एकशे आठ महादेव शिवाचार्य महाराज कळमनुरीकर, शब्र एकशे आठ शिवचैतन्य शिवाचार्य महाराज हातगावकर यांनी सर्व समाज बांधवांना अमृत उपदेश करून आशीर्वाद दिले. या कार्यक्रमासाठी आपल्या वसमत विधानसभेचे आमदार नवघरे यांची देखील उपस्थिती लाभली. राजू नवघरे यांच्या हस्ते मंदिरातील सभा मंडपाचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. या प्रसंगी आमदार नवघरे यांनी पुढील कामाकरिता चाळीस लाख रुपये निधी मंजूर करण्याचे प्रस्तावित असल्याचे सांगितले. या मंदिराच्या विकासाकरिता निधी कमी पडू दिला जाणार नाही असे आश्वासन दिले. या प्रसंगी सर्व समाज बांधव, शिवभक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरता समाजातील प्रतिष्ठित व्यक्ती तसेच तरुण युवा वर्ग यामध्ये मारुती सोनवणे, बाळू सालमोठे, गणेश चन्ने, दत्ता गौरकर, गणेश चन्ने, हमने सुभाष रोकडे, प्रवीण साखरे, प्रल्हाद पटवे, शंकर महाराज साखरे व सर्व युवा मंडळ यांनी परिश्रम घेतले. या मठाचे विश्वस्त अध्यक्ष सुरेश वाघमारे, उपाध्यक्ष अंकुश पटवे, सचिन गंगाधर साखरे, सहसचिव सुधीर क्षीरसागर, कोषाध्यक्ष शंकर पटवे, ज्येष्ठ विश्वस्त नारायण मामा लसिनकर, पूजाप्पा रोकडे यांच्या विशेष परिश्रमातून कार्यक्रम संपन्न झाला.
खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्यांना नशीबवान समजतो. जी आपली कमिटी असेल ही अत्यंत निस्वार्थपणे काम करणारी कमिटी आहे आणि असे जर लोक समाजासाठी काम करणारे असतील तर कुठेही आपल्या धर्माला, आपल्या कुठल्याही समाजाला कुठेही अडचण येण्याचा विषय नाही. सर, दुसरं आपल्या मठाच्या बाबतीमध्ये जर मला नंतर कधी पुढच्या वेळेस जर शक्ती भेटली तर मी या मठासाठी एक कोटी रुपये सभामंडप असेल किंवा उत्कृष्ट पद्धतीनं आपल्या इथं कोणत्याही इथं हे नसेल त्या पद्धतीनं आपल्या इथे अत्यंत उत्कृष्ट पद्धतीचं आपण तिथं मंगल कार्यालय बांधूया की जेणेकरून समाजाच्या लेकराबाळांचे लग्न, समाजाच्या लेकीबाळीचे लग्न अत्यंत चांगल्या पद्धतीने इथं झाले पाहिजे. यासाठी सुद्धा आपण निश्चित काम करूया सर.